नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता आकाश ठोसर हा सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आला आहे. मित्रांनो, अभिनेता आकाशचे चाहते सध्या त्याच्यासाठी चिंतेत पडले आहेत, कारण अभिनेता आकाश ठोसर हा मागील 7 महिन्यांपासून गायब आहे. त्यामुळे तो नेमका आहे तरी कुठे असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असणारा आकाश हा मागील 7 महिन्यांपासून गायब आहे. इंस्टाग्राम, फेसबुकवर त्याने जानेवारी महिन्यात शेवटची पोस्ट केली आहे. रिंकू राजगुरू सोबतचा त्याने एक फोटो शेअर केला होता. त्यानंतरपासून त्याने एकदाही सोशल मीडियावर पोस्ट केलेली नाहीये. आकाशच्या बाल शिवाजी या चित्रपटाचीही घोषणा करण्यात आली होती, मात्र त्यानंतर त्या चित्रपटाचीही काही चर्चा नाहीये. त्यामुळे आता आकाश नेमका कुठे गेला आहे आणि नेमका काय करत आहे अशा कमेंट करत त्याचे चाहते त्याच्याबद्दल चिंता व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता त्याच्या संदर्भातल्या या बातम्या समोर आल्यानंतर आता तरी तो त्याच्या चाहत्यांना काहीतरी रिप्लाय देईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर अभिनेता आकाश ठोसर तुम्हाला आवडतो का आणि तुम्ही त्याला सोशल मीडियावरती फॉलो करता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.